श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीनिमित्त आपण वेगवेगळे उपाय करत असतो. त्यापैकीच धनप्राप्तीसाठी केला जाणारा अतिशय साधा, सोपा आणि प्रभावी असा उपाय म्हणजे आपल्याला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये एक वस्तू आवर्जून टाकायची आहे, ज्यामुळे सर्व बाजूंनी आपल्या घरामध्ये पैसा येईल आणि आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या कमी होतील. हा दिवा कुठे लावायचा, कोणत्या धातूचा वापरायचा, वातीची दिशा काय असावी आणि कोणती वस्तू आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे आणि ही वस्तू टाकल्यानंतर आपल्याला काय म्हणायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. कोणताही धार्मिक विधी करताना, अगदी रोजची देवपूजा करताना सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करत असतो आणि जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा त्या दिव्याभोवती एक सकारात्मकतेचं वलय निर्माण होत असतं आणि या अग्नीच्या साक्षीनेच आपण कोणतीही पूजा करत असतो. तसेच तिन्ही सांजेच्या वेळेला संध्याकाळीसुद्धा आपण आपल्या घरामध्ये दिवा लावत असतो. तर एवढं महत्त्व या दिव्याला आहे. आणि बघा, या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. आता आपण हा दिवा जो लावणार आहे तर तो कुठे लावावा, तर हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लावू शकता. म्हणजे देवघरामध्ये आपण रोजचा जो दिवा लावतो त्यामध्ये तुम्ही या वस्तू टाकल्या तरी चालतील किंवा तुम्ही हा दिवा तुळशीजवळ लावू शकता किंवा तुमच्या मुख्य दरवाजामध्ये लावू शकता. परंतु अतिशय प्रभावी जर तुम्हाला रिझल्ट हवा असेल तर हा दिवा तुम्हाला तुळशी मातेजवळ लावायचा आहे. आता हा दिवा घेताना तुम्हाला नवीन घ्यायचा आहे का, तर असं नाही. तुमच्या घरामध्ये असलेला दिवा तुम्ही घेऊ शकता. तुम्ही जो दिवा रोज तुळशी मातेजवळ लावता तो घेतला तरी चालेल, परंतु दिवा स्वच्छ असावा. दिवा हा कुठेही खंडित झालेला, भग्न पावलेला नसावा, तर तो व्यवस्थित असावा. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे तर तुम्हाला शक्यतो तुपाचाच वापर करायचा आहे. परंतु तूप नसेलच तर तुम्ही जे तेल वापरता तर ते तुम्ही वापरू शकता, परंतु तुम्हाला जास्तीत जास्त हा प्रयत्न करायचा आहे की या दिव्यामध्ये आपण तूपच घालणार आहोत. दिवा हा कोणत्याही धातूचा असला तरी चालेल. दिवा जो आहे तर तो तुम्ही पितळेचा घ्या, तांब्याचा घ्या, स्टीलचा घ्या, चांदीचा घेतला तर अतिशय उत्तम. तुम्हाला शक्य असेल तर चांदीचा दिवा तुम्ही अशा उपायांसाठी वापरू शकता किंवा तुम्ही मातीचा दिवा घेतला तरी चालेल. मातीचा दिवासुद्धा अतिशय शुभ परिणाम देत असतो. आता काय करायचं बघा, तर सर्वप्रथम तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. एक प्लेट घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तांदळाचं स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. तांदळाचं स्वस्तिक चिन्ह काढायचं. आता हा दिवा तुम्ही अगोदर सांगितल्याप्रमाणे देवघरात, मुख्य दरवाजात किंवा तुळशी मातेजवळ लावू शकता. आता बघा, तुळशी मातेजवळ तुम्ही हा दिवा लावणार असाल तर आपण जे स्वस्तिक काढलेलं आहे बरोबर मध्यभागी हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. यामध्ये तूप घालायचं आहे, वात घालायची आहे. आता वातीची दिशा जी आहे तर ती उत्तरेला करायची आहे, कारण धनप्राप्तीसाठी आपण हा उपाय करत आहोत आणि उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेरांची दिशा आहे, म्हणून आपल्याला वातीची दिशा जी असणार आहे तर ती उत्तरेला करायची आहे. आणि यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये काही वस्तू मात्र आवर्जून टाकायच्या आहेत. आता या कशा प्रकारे टाकायच्या आहेत बघा, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या उजव्या हातामध्ये 2 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत, एक कापूर घ्यायचा आहे आणि एक हिरवी वेलची घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर एवढं सगळं नसेल तर फक्त 2 फूल असलेल्या ज्या लवंगा आहेत तर त्या तुम्ही घेऊ शकता. ह्या घ्यायच्या, उजव्या हातामध्ये घ्यायच्या, 108 वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय, एक वेळेला महालक्ष्मी अष्टकम आपल्याला म्हणायचं आहे. यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत त्या दिव्यामध्ये टाकायच्या. यासोबत अतिशय महत्त्वाची एक वस्तू तुम्ही टाकू शकता, ती म्हणजे पिवळी कवडी. तुमच्याकडे जर पिवळी कवडी असेल तर ती सुद्धा ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. आणि यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, कारण आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करत आहोत. आपल्या घरामधल्या आर्थिक समस्या कमी व्हाव्यात, घरामध्ये पैसा यावा, आलेला पैसा टिकावा, तर यासाठी हा उपाय करत आहोत. म्हणून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आणि बघा, ज्या ठिकाणी विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी सुद्धा असते, म्हणून श्रीहरी विष्णूंचं सुद्धा स्मरण करायचं. आपली जी समस्या आहे म्हणजे घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये पैसा येत नाही, तर ती समस्या सांगायची आणि आपल्या घरातील आर्थिक समस्या कमी व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अतिशय साधा सोपा हा उपाय करू शकता. तुम्ही दिव्यामध्ये पिवळी कवडी टाका. पिवळी कवडी जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि तुमच्याकडे जर पिवळी कवडी नसेल तर काहीही हरकत नाही, तुम्ही दिव्यामध्ये चिमूटभर हळद जरी टाकली तरी चालेल, परंतु 2 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत, कारण लवंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा माता लक्ष्मीला अट्रॅक्ट करण्याचं काम करत असतात. दिव्यात ज्या वस्तू टाकलेल्या आहेत तर आपल्याला त्या निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि तुम्ही जर पिवळी कवडी दिव्यामध्ये टाकली तर ती स्वच्छ करून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे अतिशय साधा सोपा आणि प्रभावी धनप्राप्तीचा उपाय आहे. श्रद्धेने मनापासून आणि निष्ठा ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे.